Shri Swami Samarth. आपल्या प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये आपली काही ना काही इच्छा असते की जी प्रत्येकाला वाटत असते पूर्ण व्हावी. ती इच्छा पूर्ण होण्यासाठी मी आज तुम्हाला एक अतिशय प्रभावी आणि अगदी सोपा असा मंत्र सांगणार आहे. या मंत्राची तुम्हाला दररोज 108 वेळा म्हणजे एक माळ जप करायचे आहे. जो भक्त श्रद्धेने या मंत्राचा जप करेल, आपल्या नित्यसेवेमध्ये या मंत्राचा ॲड करेल आणि हा मंत्र दररोज जप करेल, त्याला अनुभव आल्याशिवाय राहणार नाही. इतका प्रभावी असा हा मंत्र आहे. बघा, संसार म्हटलं की प्रत्येकाच्याच आयुष्यात इच्छा असतात. असं कोणताच व्यक्ती नाही आहे की ज्याची काही इच्छाच नाही आहे. प्रत्येकाला काही ना काहीतरी हवं असतं. कोणाचं लग्न होत नाही, कोणाला नोकरी नाही आहे, कोणाचं कर्ज, आजारपण असेल, शिक्षण असेल, प्रत्येकाच्या आयुष्यात काही ना काही त्याची इच्छा असते की जी त्याला पूर्ण करायची असते. तर तुम्ही तुमची नित्यसेवा तर स्वामींची करतच असता, पण त्या सेवेमध्ये तुम्हाला या मंत्राचा जप करायचा आहे. हा मंत्र तुम्ही सकाळी, संध्याकाळी, दुपारी जेव्हा तुम्हाला वेळ मिळेल तेव्हा जप करायचा आहे. याचे नियम असे काही नाही. हा मंत्र ताई, दादा, लहान मुलं, मुली, शाळेत जाणारी, कॉलेजला जाणारी मुलं, मुली, वयोवृद्ध कोणीही जप करू शकतं. याला कसलंही बंधन नाही आहे. फक्त तुम्हाला नियम एवढाच पाळायचा आहे, सकाळी तर सकाळी, संध्याकाळी तर संध्याकाळी, अशा प्रकारे तुम्हाला हा मंत्र जप करायचा आहे. देवघरात आसन घेऊन बसा, दिवा, अगरबत्ती, धूप लावा आणि तिथे या मंत्राचा जप करा. हा जो मंत्र आहे हा मंत्र आहे गणपती बाप्पांचा. आपलं कुठलंही मंगल कार्य असेल, शुभ कार्य असेल, त्याची सुरुवात गणपती बाप्पांच्या दर्शनाने होत असते, त्यांच्या स्मरणाने होत असते. तर गणपती बाप्पांचा हा अतिशय सोपा पण तितकाच प्रभावी असा मंत्र आहे. तो तुम्हाला स्क्रीनवरती फ्लॅश होईल. या मंत्राचं दररोज तुम्ही 108 वेळा जप करा आणि अनुभव घ्या. जप करून झाल्यानंतर तुम्ही नमस्कार करा स्वामींना, गणपती बाप्पांना प्रार्थना करा. तुमची जी काही इच्छा आहे, संकट आहे ते बोलून दाखवा. ती इच्छा पूर्ण होईल, संकट दूर होईल. मंत्र असा आहे, ओम गम गौ गणपतये विघ्न विनाशिने स्वाहा. ओम गम गौ गणपतये विघ्न विनाशिने स्वाहा. तर या मंत्राचा जप करा आणि त्याचे अनुभव नक्की घ्या. झालेली सेवा मी महाराजांच्या चरणी अर्पण करते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट नक्की करा. Shri Swami Samarth. Bless you all.